New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सर्वत्रच्या संततधार पावसामुळे इचलकरंजीत आज पंचगंगा नदीनं सायंकाळी 68 फूट इशारा पातळी गाठली. त्यामुळे महापालिका प्रशासनानं शेळकेमळ्यातील 4 कुटुंब घोरपडे नाट्यगृहात स्थलांतरित केली आहेत. दरम्यान इचलकरंजी टाकवडे मार्गावर पाणी आल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. आता राधानगरी धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानं पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असल्यानं प्रशासनानं पूरग्रस्तांसाठी छावण्या सज्ज ठेवल्या आहेत. धरण पाणलोट क्षेत्रासह सर्वत्रच्या संततधार पावसामुळे गेल्या 10 दिवसापासूनच पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत दररोज वाढ होत आहे. आज हे पुराचं पाणी नदी नाका, बागवानपट्टी, शेळकेमळा परिसरात पसरलं असून नदी मार्गावरील स्वामी समर्थ मंदिर, वीटभट्टी यासह लहान मोठ्या दुकानात शिरलं आहे. नदी नाक्यापर्यंतची शेती पाण्याखाली गेली असून शेळकेमळ्यातील पहिल्या घरात पाणी शिरताच प्रशासनानं 4 कुटुंबाचं घोरपडे नाट्यगृहात स्थलांतर केलं आहे. इचलकरंजी टाकवडे मार्गावरील पाणी आल्यानं हा मार्गही वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे या मार्गावरून वाहतूक करणाऱ्यांना महानगरपालिकेचा कचरा डेपो मार्गे ये जा करावी लागत आहे. आज सायंकाळी पुराच्या पाण्यानं 68 फूट इशारा पातळी गाठली असून आता राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. त्यामुळे पाणी पातळी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. परिणामी आणखी कुटुंबांना स्थलांतरित करावं लागणार आहे. त्यामुळे प्रशासनानं पद्मावती शाळा, जयभवानी शाळा, वेद भवन, मंगलधाम या ठिकाणी पूरग्रस्तांसाठी छावण्या सज्ज ठेवल्या आहेत.